सामाजिक कार्यकर्ते जमीर खान उर्फ जम्मू भाई यांच्या वाढदिवसानिमित्त तीस डिसेंबर रोजी एकवीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. आमेर बिल्डिंग आमेर बिल्डरचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते जमीर खान उर्फ जम्मूभाई यांच्या वाढदिवसानिमित्त तीस डिसेंबर रोजी एकवीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा म्हणजेच इज्तेमाई शादी या कार्यक्रमाचे आयोजन वणी शहरातील आशियाना हॉल येथे करण्यात आले आहे. जमीर खान यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जाते. याचाच एक भाग म्हणून यावर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आशियाना हॉल येथे इ- इज्तेमाई शादीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून हंसराज अहिर, वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजीव रेड्डी बुतकुरवार, महाराष्ट्र वक्फ बोर्डचे अध्यक्ष आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा, वरोरा विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रतिभाताई धानोरकर, माजी आमदार वामनराव कासावार, माजी आमदार विश्वास नांदेकर, मनसे नेते राजू उंबरकर, वणी नागरी सहकारी बँक लिमिटेड वणीचे अध्यक्ष संजय देरकर, भाजपा जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजयबाबू चोरडिया, आम आदमी पार्टीचे अमान भाई अमन, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष राकेश खुराना, रंगनाथ स्वामी बँकेचे अध्यक्ष देवीदासजी काळे, सेव्हन स्टार बेकरीचे संचालक फारुख चिनी, चंद्रपूर लोकसभा भा भाजपाचे विस्तारक रवी बेलूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या इज्तेमाई शादीचे आयोजन करण्यात आले आहे. या इज्तेमाई शादीचे आयोजन तीस डिसेंबरला होणार आहे. त्याकरिता जय्यत तयारी आयोजकांकडून सुरू आहे.